नमस्कार, Aadiwasi Janjagruti चॅनलमा मी राकेश पावरा फुचे एक वारी आखान स्वागत करो हो. आज आपू चर्चा करण्या सेता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकां बाबतीमा. तू बान्ने होन रह्या की दाडीन न्यूज पर अपडेट पर अपडेट आवणे होन रही की जिल्हा परिषद निवडणूक जी से ती चेवी लागणी से, 2 दिहोम लागणी से, 4 दिहोम लागणी से. जेवी देखा नगरपालिकान इलेक्शन होईलो होतो आणि नगरपालिकान इलेक्शन होऱ्यानंतर तेवी देखो नंतर ज्या झेडपी आणि पंचायत समितीन इलेक्शन बी लाग जाहे ओहलो अंदाज होतो. त्यामुळे ज्या भावी पंचायत समिती सदस्य सेता, ज्या भावी जिल्हा परिषद सदस्य सेता, च्या फिरणे होन गयला होता, प्रचार चालू होई गेलो होतो, काहीक मेळावा लेणे होन गयला होता, पक्षान प्रचार करणे होन गयला होता, थोडा घोषित होई गयला होता की मी भावी पंचायत समिती सदस्य से, मी भावी जिल्हा परिषद सदस्य से हे करीने. खूप धूमधामने प्रचार चालू होई गेलो होतो, पण माईज एकंदरीत या ज्या इलेक्शन होतो, यो काहरी ती बी लांबणी पर गयो. नंतर काही जो प्रचार से तो चू थांबियो, एवी जो प्रचार करणारो सेता च्या बी चिंतित मा सेता का की आरक्षण एवी नेमको काय निकोन्यो से, का के ज्या राज्यमा पूर्ण 32 जिल्हा परिषद आहे आणि जवळजवळ 336 पंचायत समित्या, इंद्रो इलेक्शन बाकी होतो, इंद्रो निवडणूक लागणू बाकी होतो. आणि इना माईज ज्या 50% आरक्षण ऊपर आरक्षण जोड सेतो, तिनु आरक्षण ओहला ज्या 50% ऊपर आरक्षण वाला सेता, ओहला 20 जिल्हा परिषद आहे आणि जवळजवळ 88 पंचायत समिती सेता की तिंद्रो आरक्षण जो सेतो ह्यो 50 टक्कान ऊपर गयलो से. आणि ओहला ज्या 50 टक्कान आरक्षण ऊपर गयला सेता, ते हो कोर्टामा एक याचिका दाखल होईली से. आणि इन आरक्षण प्रश्नामुळे किंवा या याचिकेमुळे ह्या ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सेता या काहरी ती बी लांबणी पर जाण्यान शक्यता वर्तवणे होन रही. आणि एरो जो निकाल से तो 21 तारखे लागणी से, 21 तारखे निकाल लाग्यानंतरच इंद्रो इलेक्शन लाखे ओहली बी न्यूज होती. मागे इलेक्शन कमिशनन पत्रकार परिषद होती आणि तीन परिषदमा कहलो होतो चा की ज्या 50 टक्केन मर्यादा पार ओलांडी नहा ओहला ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सेती या पहिला टप्पामा इंद्रो इलेक्शन होई है. आणि ज्या 50 टक्केन ऊपर जो आरक्षण लेदलो सेतो ओहला ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती सेता या कोर्टान निकाल जेतार लागे, न्यायालयन निकाल जेतार लागे, तेवी तेरो जाहीर होई हे बा. ए करीन बी न्यूज होती आणि पत्रकार परिषदमा इलेक्शन कमिशन पत्रकार परिषदमारन ही बातमी आवली होती.
ते इना 50% आरक्षण उपरलामा आपणु नंदुरबार जिल्लो बी से। एमी आपू नंदुरबार जिल्हान जर वातु करिय, ते नंदुरबार जिल्हामा टोटल 56 गट सेता। इनु 56 गटमा रोने 44 ज्या सेता च्या ST category करता, ST करता आरक्षित सेता 44 आणि 11 ज्या गटे सेता च्या OBC करता, 11 ज्या सेता च्या OBC करता आणि एक जो गट सेतो चु SC करता। म्हणजे काय गयो, यहाँ पूर्ण 100% आरक्षण होई गयो। ए आपू पेल समजी लेहूं की जिनु निंदे माहिती से तिंद्री करता की नेमकं यो आरक्षण से काय, आरक्षण से काय। जलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे तार आपू कोयतरा तिना संविधान शिल्पकार आपणु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या जिनु माणो संधीन ना जुडी, जिनु माणो संधीन ना जुडी, ज्या अगल होता त्याच माणे संधी लेदली, ते ही संधी कहारी ती बी इनु माणो जुणू जुवे करीन यो आरक्षण आवलो तो। आणि इन आरक्षणमा डॉक्टर बाबासाहेब कहलो तो की जोपर्यंत या माणहे तीन लेवलो, ज्या वारंवार संधी लीन ज्या अगल जाई रह्या, तीनू माणहोन लेवलमा जोपर्यंत या ना होता, तोपर्यंत इनु आरक्षण आपणु गरजेन से। पण चो कायद्यान कचाट्याम रहीन, म्हणजे कायदामाय रहीन आरक्षण आपणु, म्हणजे 50% ती बी आरक्षण तिनु हो जुवे बा। एमी आरक्षणमा कोण कोण आवतला म्हणता? जोहला आपण आदिवासी सेता हा, SC सेता हा, OBC सेता हा, या आरक्षणमा आवतला। एमी अयो काय शासन कहितलो, संविधान कहितलो की 50% आरक्षण मर्यादा जी सेती ची ओलांडणू नी जुवे बा। पण अयो काय आपणो आपणा जिल्हान जर वातु करे ते तारे आपणा 56 गटे से, 56 गट आणि 56 गटमा 44 ज्या गटे सेता च्या ST करता राखीव से, ST category करता। 11 गटे ज्या सेता च्या OBC करता आणि एक जो गट सेतो चो SC करता। म्हणजे काय गयो, अख्खा ज्या गटे सेता या आरक्षित होई गया। आरक्षित होई गया म्हणजे काय, इनु आरक्षण जुड गयो, म्हणजे कतरा गया, 100% आरक्षण होई गयो। 100% आरक्षण होई गयो। फक्त आपणो जिल्लोच नव्हे, 100% मा आपणो जिल्लो से, बाकीच्या जिल्हा सेता च्या काही 60% सेता, एक दो 57% से, एक दो 70% से, ओहला बी ज्या सेता तिंद्रो बी कोर्ट स्टे आप मेल्यो इलेक्शन करता। मग एमी 100% आरक्षण होई गयो, एरो अर्थ काय गयो की ओपन वाला, ओपन सीट हो एक बी नी रह्यो, आखो आरक्षित होई गयो। एमी आपू पेल समजी लेता की ओपन सीट काय भानगड से। ओपन सीट ये सेती ही, ए समजी लेऊ की ची जी सीट रहीतली ची समान, आखान करता समान रहीतली, तिनाम काल्लच जातीन आरक्षण एरो संबंध नी आवतलो। ओपन सीट तिनाम कोण बी बर सकतलो, SC बर सकतला, OBC बर सकतला, इतर कॅटेगरी वाला देखील तिनामा, म्हणजे खुलो गट से चो, म्हणजे खुलो सीट रहितलो, चो ओपन मा रहितलो, चाहरी कोण बी बर सकतलो, आखा समान संधी रहितली।
पण आपणा जिल्हामा काय यो, 100% आखा सीटे ज्या सेता च्या आरक्षित होई गया. तिनाम आपणो जिल्लो देखील तिनाम आव गयो. एमी ये जी गोष्ट सेती ही कोणी ती बी निदर्शनमा आवी, कोणी ती बी लक्षामा आवी आणि च्या काय कर्या, कोर्टामा याचिका दाखल कर दिल्या. कोर्टामा याचिका दाखल कर्यानंतर एमी कोर्ट काय करणे होन रहिलो की यो जो आरक्षण सेतो यो खरीच खरीच 100% होई गयलो से के, इनाम काय बदल करता आवडे के, एरू पूर्ण अभ्यास जो सेतो जो कोर्ट करणे होन रही. जोपर्यंत एमी कोर्ट ना आदेश आपतो, जोपर्यंत कोर्ट आदेश ना आपतो, तोपर्यंत आपणा जे जिल्हा परिषद पंचायत समिती सेता, जोहला पूर्ण महाराष्ट्रमा 20 जिल्हा परिषद आणि 88 पंचायत समिती सेता, तिनामा आपणे बी जिल्हा परिषद आवतली, आपणी बी पंचायत समिती आवतली. ते इंद्र इलेक्शन ता लोगन नी लेणु बा हे करीन कोर्टान आदेश से. आणि ओयू प्रॉब्लेम काय उमेदवारोने, उमेदवार पेल देखा चालू होई गया <laughs> आणि प्रचार करणे है. एक भावी जिल्हा परिषद सदस्य करीन फिरवणे होन गयो, एक दो तरुण नेतू से हे करीन फिरवणे होन गयो, प्रचार चालू होई गया. एवं टेन्शन ही आव गयो की इना आरक्षणमा एवी नेमको काल्ला गटमा बदल होई जाणी से, एक दिखोर महिला न पुरुष होई जाणी से, की काय सेतो चो बे उंजू काय समजणे मार्ग निंदे. तिनाम एमी आखा ज्या उमेदवार सेता च्या आखा चिंतित सेता. एक ते वेगूच प्रचार करणे होन गयो, एक ते खर्चू वधणे होन गयो. प्रचार ते करी ठीक से प्रचार बा मीज उमेदवार से हे करीन प्रचार करी समजले. परंतु उंजू नवीन आरक्षण जर लाग्यो, ते तार उंजू काय हे मग म्हणजे काय उमेदवारी बी फिक्स देखाईत रे निंदे. तिनाम आपणा ज्या सेता हा, च्या बी चिंतित होई गेला से करून काहरी ती बी प्रचार बंद होईलू आपू देखाईत, काहरी मेळावा ना सेता एमी सध्या. प्रचार रॅली वगैरे किंवा प्रचार रॅली नी कोयता आवडे, पण जे भेटी गाठी सेता च्या काहरी ती बी कम होई रहेला आपू देखाणे होन रह्या. एक उंजो एक महत्वान मुद्दो काय से की एमी, म्हणजे आज उंजो एक कोर्टामा एक नवीन निर्णय, नवीन याचिका दाखल होई. एमीच मी बातमी बालतो तो तीन बातमीमा होते की एक याचिका फचे एक दाखल होई. तीन याचिकामा ओलो सेतो की जोहलो मागे इलेक्शन कमिशन पत्रकार परिषद लीन कोयलो होतो की ज्या 50% माय सेता हा, 50% जी आरक्षण मर्यादा सेती ची ना ओलांडी ओहला जिल्हा परिषद समित्या, ओहला जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या इंद्र जो निवडणूक सेती है, जो इलेक्शन होईने सेतो तिंद्री निवडणुका लागाड सकतला. आणि ज्या उर्वरित बाकी सेता च्या कोर्टान आदेश जेतार 21 तारखे काय कोर्ट निर्णय आपे तिना नंतर आपण निवडणूक लेहू हे होतो. परंतु एमी फचे एक याचिका दाखल होई की तीन याचिकामा होलो कोयलो सेतो की जिल्हा परिषदन निवडणूक जर लेतला ये ते तार अख्खा जिल्हा परिषद एकत्रित, म्हणजे या ज्या 50% वाला सेता या बी आणि 100% वाला सेता या बी, इनो आखान रीत्या लेणु जुए बा करीन एक फची याचिका दाखल करी. एमी काय गयो, तेरो जो निकाल सेतु हो, हेरिंग कोई सकतला आपु तिन्हा किंवा तेरो जो सुनावणी सेती ही, तेरी सुनावणी वाणे सेती, म्हणजे उद्या वाणे तेरी सुनावणी सेती, वाणे कोर्ट काय आदेश आपे हे, इना पर आखान लक्ष सेतो की कोर्ट कोई है की यो जो 50% आरक्षण ओलांडलो सेतो, इना पर भी निर्णय आप दे के काय, यो भी बानू गरजेन से. तेवी आपू वाणे पर्यंत उंजू थांबणू पडे की नेमकं आपणा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इलेक्शन केदी लाखे बा इनान करता. किंवा समजले वाणे जर यो निर्णय नी आप्यो, ते तर आपू 21 तारखे निर्णय आपे. जर 21 तारखे जर, मेहती बी लागतो की 21 तारखे जर निर्णय आप्यो की इलेक्शन करता, ते तर आपणा ज्या पंचायत समिती जिल्हा परिषद सेता या मार्च नंतर किंवा एप्रिल नंतर, मार्च, एप्रिल किंवा अगोल बी जाई सकतला. कारण की एमी तुमु माहिती सेता की 10वीन पेपरे आणि 12वीन पेपरे ज्या सेता च्या चालू जाणे सेता. म्हणजे अवघ्या मेह लाग्यो 21-22 तारखे देखा प्रॅक्टिकल 12वी वालान चालू होता हा, आणि त्यानंतर नी 23 तारखे रंग काय ती बी, आणि त्यानंतर 10वीन बी बोर्डान जे प्रॅक्टिकल वगैरे से तिची चालू होई जाहे, बोर्डान पेपरे वगैरे. माहिती बी लागतलो की या जो पुर्यान पेपरे ज्या सेता बोर्डान 10वी 12वी या नंतर मार्च किंवा एप्रिलमा आपणो निर्णय लाग सकतलो. यो ती थोडीक माहिती, थोडोक कोयो बा हे लाग्यो तो मेह करीन तू पर्यंत पुचाडो नेमकं आरक्षण काय भानगड से आणि आपणा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक केदी लाखे बा, इना बाबतीमा. इनाच पद्धतीने उंजू काही वेगळी माहिती अपडेट जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणूक जर आवतली येते तर आमू इनाच पद्धतीने तुमपर्यंत आपणी पावरी भाषामा पुचावणे प्रयत्न करू. आणि व्हिडिओ बनावणे यूज उद्देश होतो की आपणा ज्या माणसे सेता गोल्ल्या, ज्या डाया माणे सेता, ज्या बारथे काय चालू सेतो ह्या गोष्टी तिनु मुंदू नी जातला. आणि आपण्या लोकल लँग्वेजमा तिनु समजे की नेमकं जिल्हा परिषद इलेक्शन ऐण्य से की नी ऐण्य से, ई ती बी तिंद्री जी मनमायली शंका से तीची क्लिअर हो जाय करीन यो व्हिडिओ बनावलो तो. इनाच पद्धतीने वेगवेगळी माहिती तुमपर्यंत पुचावणे आमू प्रयत्न करू. ताहा लगण मी राकेश पावरा. धन्यवाद.